नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सिरीज मधला आजचा हा दुसरा प्रश्न. मित्रांनो, बऱ्याच जाग्यांवर आपल्याला मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झाल्यास कुठे जाता येईल असा प्रश्न विचारला जातो. तर तसाच हा एक प्रश्न सुद्धा आहे की एमपीएससीने विचारलेला, संविधानाने दिलेल्या कोणत्याही, इथे शब्द ध्यानात घ्या, कोणत्याही अधिकारांचे उल्लंघन झाल्यास नागरिकाला न्यायालयात जाण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार मिळतो. इथे थोडं काही विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होऊ शकतं, कारण इथे मूलभूत अधिकार असा शब्द वापरण्यात आलेला नाही, संविधानाने दिलेल्या कोणत्याही अधिकार असा शब्द वापरलेला आहे. त्याच्यात मूलभूत अधिकाराच्या बाहेर सुद्धा संविधानात बरेचसे अधिकार आहेत, ते सुद्धा आपल्याला विचारात घ्यावे लागतात. पण मात्र ऑप्शन्स जे दिलेले आहेत किंवा पर्याय जे दिलेले आहेत, पर्यायांमध्ये आपल्याला जे ऑप्शन्स दिलेले आहेत ते असं दाखवत आहे की हा प्रश्न मूलभूत अधिकारांसंदर्भात विचारण्यात गेलेला आहे. त्याच्यामुळे इथे एक सिंपल गोष्ट ध्यानात घ्या, कलम एकोणवीस नुसार तुम्ही कोर्टात न्यायालयात जाऊ शकत नाही. कलम एकवीस नुसार सुद्धा तुमच्या अधिकारांच्या उल्लंघनासाठी तुम्ही न्यायालयात जाऊ शकत नाही. उरतात फक्त दोन, कलम बत्तीस आणि कलम दोनशे सव्वीस. याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, कलम बत्तीस जे आहे, कलम बत्तीस हे फक्त तुमच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झाल्यास तुम्हाला न्यायालयात जायचा अधिकार देतं आणि सुप्रीम कोर्ट फक्त मूलभूत अधिकारांच्याच केसेस न्यायालयात घेऊ शकतं. पण संविधानाने दिलेल्या कोणत्याही अधिकारांचा असा विषय आला किंवा असा शब्द आला तर तिथे मात्र आपल्याला कलम दोनशे सव्वीस वापरावा लागेल, कारण हायकोर्ट किंवा उच्च न्यायालयांना जी रिट ज्युरिडिक्शन असते, ठीक आहे, प्राधिलेख अधिकार क्षेत्र जे असतं ते इतर न्यायालयीन बाबींसाठी किंवा इतर कायदेशीर कारवायांसाठी सुद्धा वापरता येतं. म्हणून इथे कलम दोनशे सव्वीस हे जास्त योग्य पर्याय ठरेल. पण इथे एक गोष्ट अजून ध्यानात घ्या, जर इथे विचारलेलं असतं की संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास नागरिकाला न्यायालयात जाण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार भेटतो, तर इथे एक गोष्ट ध्यानात ठेवायची, आपल्याला माहिती आहे की कलम बत्तीस व दोनशे सव्वीस दोघं ह्या बाबतीत अधिकार देतात, जर इथे शब्द मूलभूत अधिकार राहिला असता तर. पण खास करून तिथे खरा जो आर्टिकल आहे ज्याला संविधानाचा आत्मा सुद्धा मानलं जातं आणि मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासाठी जे सगळ्यात मुख्य आर्टिकल आहे, कलम आहे, ते आहे कलम बत्तीस. पण ह्या प्रश्नाचं उत्तर कोणत्याही अधिकारांचा शब्द आलाय त्याच्यामुळे आपल्याला आर्टिकल दोनशे सव्वीस किंवा कलम दोनशे सव्वीस याच्यासोबत जावं लागेल. ठीक आहे, हा हा झाला एक प्रश्न, पहिला प्रश्न आमचा. दुसरा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे की भारतामध्ये अस्पृश्यता नष्ट करणारे कलम कोणते, म्हणजे अनटचेबिलिटी, अनटचेबिलिटीचं जे आर्टिकल आहे ते कुठलं आहे याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही मूलभूत अधिकारांचं बेसिक वाचन जरी केलं तरी तुम्हाला याचं उत्तर लगेच सापडून जाईल. अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्ही याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.